डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. स्वराज्यासाठी बलिदान देऊन पराक्रमाचा इतिहास गाजवणारे छत्रपती संभाजी महाराजांचा जाज्वल्य इतिहास ज्ञात होण्यासाठी संभाजी महाराजांच्या जीवनावरील सिनेमा शालेय विद्यार्थ्यांना दाखवला गेला. केडगावच्या मोहिनीनगर येथील जैनाचार्य श्री शिवमुनीजी गुरुकुल म्हणजेच जेएसएस गुरुकुलच्या वतीनं हा उपक्रम राबवला गेला. छत्रपती संभाजी महाराजांनी स्वराज्यासाठी दिलेला लढा, अनेक युद्धामध्ये मिळवलेला विजय, अंगावर शहारे आणणाऱ्या विविध घटना आणि अष्टपैलू व्यक्तिमत्वाचा थरारक अनुभव सिनेमातून विद्यार्थ्यांनी घेतला. कोहिनूर मॉल येथील सिनेमागृहात स्कूलचे प्राचार्य आनंद कटारिया आणि निकिता कटारिया यांच्या संकल्पनेतून विद्यार्थ्यांसाठी हा उपक्रम राबवला गेला.
आज जेएसएस गुरुकुलच्या मुलांना प्राचार्य आनंद सरांनी अ, च- छ- धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज हा चित्रपट पाहायला नेला होता. आतापर्यंत आम्ही एवढ्या मोठ्या माल मॉलमध्ये गेलो नव्हतो आणि आजचा जो पिक्चरचा आमचा अनुभव होता तो एकदम उ- अतिशय चांगला होता. अ, आज आम्ही जो पिक्चर बघितला तो पिक्चर पाहि पाहण्याची ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. आम्ही आमची जबाबदारी पार पाडली आहे. तुम्ही तुमची जबाबदारी पार पाडून छत्रपती संभाजी महाराजांचा खरा इतिहास पाहण्यासाठी विसरू नका. जय शिवराय.
आज आम्ही संभाजी महाराजा महाराजांचा धर्मवीर पिक्चर चित्रपट बघायला गेलतो. ती तिथं जाण्यासाठी आम्ही खूप उत्साही होतो. आम्ही त्या चित्रपटापासून शिकलो की कधी आपल्याला हार नाही मानायला पाहिजे. आम्ही ही तुमची जबाबदारी पण आहे की तुम्ही तो पिक चित्रपट बघून या. ह्या चित्रपटातून आपल्याला खूप काही शिका शिकायसारखं आहे. संभाजी महाराजांनी जिंजारी किल्ला जिंकण्यासाठी त्यांनी सेतू रामासारखा सेतू सेतू उभारला होता आणि त्यांनी त्या सेतूद्वारे जिंजारी किल्ला आ अर्धा तरी जिंकला होता. तर आपण पण कधीच हार मानावी नाही आणि तो चित्रपट बघावा.
मला हे कळलं की संभाजी महाराजने आपल्या आपल्यासाठी आपल्याला मुघलांपासून सुटका देण्यासाठी किती संघर्ष केला. मला ह्या चित्रपटाच्या माध्यमातून हे समजलं. मी खूप आभारी आहे आमच्या प्रधा प्राचार्यकडून की आम्हाला हा चित्रपट बघायला त्यांनी नेलं.
छत्रपती संभाजी महाराजांनी आठ नऊ वर्षांच्या कार्यकाळातच एकूण वीस युद्ध लढली आणि सर्वच्या सर्व युद्धात विजय मिळवला. असा पराक्रम करणारे संभाजी महाराज हे एकमेव योद्धे होते. त्यांनी स्वराज्यासाठी दिलेला लढा सर्वांसाठी स्फूर्ती देणारा आहे. त्यांच्या संघर्षापासून विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळावी या उद्देशानं विद्यार्थ्यांना सिनेमा दाखवला गेला. शाळेत शिक्षणासह विद्यार्थ्यांवर महाराष्ट्राची संस्कृती आणि संस्कार रुजवण्याचं काम केलं जात आहे. मोबाईलमध्ये गुंतलेल्या मुलांना बाहेर काढण्यासाठी विविध उपक्रम शाळेत सुरू असल्याचं निकिता कटारिया यांनी सांगितलंय.
आज आम्ही मुलांना अ, सगळ्या सहलीसाठी घेऊन आलोय. अ, त्याच्यामध्ये अ, मुलांना सगळ्यात आधी आम्ही ध्यान मंदिर अ, तिथे घेऊन गेलो. तिथे मुलांना मेडिटेशन करवलं. अ, त्यानंतर आम्ही इथे मूवी बघवायला घेऊन आलो होतो कोहिनूर मॉलमध्ये, अ, संभाजी राजे. त्याच्या मागचं तात्पर्य एवढंच होतं फक्त की मुलांना आपली संस्कृती काय आहे हे समजावं. अ, यासाठी आम्ही दोन दिवसाआधी दत्त जयंतीही साजरी केली. अशा खूप साऱ्या वेगवेगळ्या पद्धतीने आम्ही मुलांना संस्कृतीचं जतन कसं करायचं हे आम्ही अ, त्यांना वारंवार शिकवत असतो. मूवी म्हटलं की मुलांना खूप जास्त आवडतो, पण पर्पजली आम्ही संभाजी राजे हा मूवी याच्यासाठी दाखवला की संभाजी महाराजांची जी चिकाटी होती, त्यांनी स्वराज्यासाठी जे काही केलं हे आपल्या लहान लहान लेकरांना सुद्धा कळायला हवं. म्हणजे त्यामधूनच ते पुढची की- पिढी कशी घडणार याच्यावर ते डिपेंड करतं. त्यासाठी मुलांना संभाजीराजे अ, म्हणजे त्यांच्या मनावर बिंबवलं गेलं की संभाजीराजे कसे होते, अ, त्यांनी स्वराज्यासाठी काय काय केलं, अ, हे मुलांना कळणं खूप गरजेचं होतं. खूपदा असं होतंय मोबाईल आणि टी व्हीच्या नादात अ, मुलं, आपले जी मुलं आहेत ती पाश्चिमात्य संस्कृतीच्या मागे जास्त लागली आहे. पण अ, त्यामध्ये आपल्या महाराष्ट्राची मेन संस्कृती काय, भारताची मेन संस्कृती काय याचा विलोप होत चालला आहे. तर त्यासाठी असे मूवी निघणं पण गरजेचं आहे आणि ते मुलांपर्यंत पोहोचवणं हे पालकांचं काम आहे किंवा शाळेचं काम आहे किंवा आपल्या टीचरांचं पण काम आहे. खूप सारे आता बुक्स रिडिंग कमी झाले आहे, तर संभाजी राजांचा छावा अ, मला नाही वाटत खूप अशा मुलांनी वाचला असेल, पण ह्या मूवीद्वारे की त्यांना हेही कळेल की अ, संभाजी राजे अ, कुठं म्हणजे आपलं हिंदुत्व वाचवण्यासाठी किंवा आपलं स्वराज्य वाचवण्यासाठी कोणत्या परिकाष्ठापर्यंत त्यांनी अ, परिकाष्ठा केली होती हे त्यांना कळायला हवं. अ, मुलांना अ, आज सकाळी आम्ही मेडिटेशन पण करवलं. या धकाधकीच्या जीवनात, या वातावरणात जे एस एस गुरुकुल हे नेहमीच कार्यरत असतं की मुलांचं मेंटली स्टेबल कसं राहणं, की ते हे एवढं स्ट्रेस कसं हँडल करणं, तर त्याला एक एकमेव पर्याय म्हणजे मेडिटेशनच असू शकतं. तर आम-, जे एस एस गुरुकुलमध्ये तिसरी ते पुढच्या सगळ्या वर्गांचं आम्ही, अ, रोज सकाळी, अ, आनंद सर स्वतःही मेडिटेशन घेतात, त्यांची, अ, सुदर्शन क्रिया करून घेतात. त्या मुलांचा आम्ही, अ, आर्ट ऑफ लिव्हिंगचा कोर्स करून घेतो आणि त्यानंतर, अ, रोजची त्यांची क्रिया यामध्ये त्यांना मेडिटेशन कशा पद्धतीने करायचं, ते खूप लहान आहेत, त्यांना हे समजण्या इतपत शायद ते मोठे नसतील, पण ते जसे जसे पुढे जातील त्यांचं मेडिटेशनचा जो, अ, काल आहे तो वाढेल आणि त्यांना ह्याच्या मागचं, अ, महत्त्व पण त्यांना कळत जाईल.
या उपक्रमाला शालेय विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला, तर सर्व शालेय शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.